नमस्कार, कसे आहात सगळे? खरं तर हा माझा पहिला व्लॉग आहे आणि याची सुरुवात मी देवदर्शनापासूनच केली. प्लीज सपोर्ट करा थोडं. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडले तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. आम्ही चाललो होतो मढीच्या कानिफनाथ आणि मच्छिंद्रनाथ यांच्या दर्शनासाठी. जाता जाता प्रवासात आरोही खूप त्रास देत होती. तिला भूक लागली होती. तिथेच आम्ही hotel शोधत होतो तर सरदवाडी येथील नवनाथ Misal आणि भेळ हे आम्हाला दिसले. तिथेच आम्ही नाश्ता केला. काय सांगू, एवढी अप्रतिम Misal होती, भरपूर शेव अशी टाकलेली. तिथून जाताना आम्ही तर शेव फरसाण घरी घेऊनसुद्धा गेलो. तुम्ही इथे बघूच शकता. इथून निघाल्यावर आम्ही वृद्धेश्वर मंदिरामध्ये गेलो. तिथे महादेवांचे दर्शन घेतले. याबद्दल थोडी माहिती सांगते. घाटशिरस गावामध्ये हे मंदिर आहे. अहमदनगरवरून पाथर्डीला जाताना करंजी घाट उतरला की तिथेच देवराई म्हणून एक गाव लागते आणि तिथेच हे मंदिर आहे. हे देवस्थान खूप प्राचीन आहे आणि वृद्धा नदीच्या काठावर वसलेले आहे. या मंदिराच्या मागे गर्भगिरी डोंगर आहे. इथे श्रावण महिन्यात खूप गर्दी असते. जसे की तुम्ही आत्ता पाहू शकता, आम्ही सुद्धा रांगेतच थांबलेलो आहोत. अगदी प्रसन्न वाटते इथे. तसेच इथे श्री गणेश आणि हनुमानांचे छोटे मंदिर देखील. इथे Mahadev एका मूळ रूपात न येता एका वृद्ध व्यक्तीच्या रूपात आले होते. म्हणूनच गावात या देवाला म्हातारदेव म्हणून सुद्धा ओळखले जाते. या जागेवरचे जे शिवलिंग आहे ते घडीव नाही, म्हणजेच त्याला कुठलाही आकार दिलेला नाही आणि हे शिवलिंग दरवर्षी वाढत जाते असे इथले लोक सांगतात. या श्रावण महिन्यात तुम्ही सुद्धा नक्की वृद्धेश्वर Mahadev मंदिरामध्ये भेट द्या आणि आशीर्वाद घ्या. यानंतर आम्ही चैतन्य मच्छिंद्रनाथ मंदिराकडे निघालो. याबद्दल थोडीशी माहिती सांगते. हे ठिकाण बीड जिल्ह्यातील सावरगाव येथील मायंबा इथे आहे. वृद्धेश्वर मंदिरापासून जवळच हे मंदिर आहे. नवनारायणांनी अवतारी जन्म घेतला होता. त्यातला कवी नारायणांनी मत्स्याच्या पोटी अवतारी जन्म घेतला. त्यांना मच्छिंद्रनाथ म्हणून ओळखले जाते. त्यानंतर ते एका कोळ्याला सापडले. मग त्याने त्यांचा सांभाळ केला. एके दिवशी कोळी मासे पकडत होता आणि मच्छिंद्रनाथांनी ते मासे सगळे पाण्यात सोडून दिले. यामुळे कोळी त्यांच्यावरती खूप चिडले आणि हाच राग मनात धरून त्यांनी घर सोडले. त्यानंतर त्यांनी शाबरीविद्येची निर्मिती देखील केली. श्री मच्छिंद्रनाथ हे नवनाथांपैकी पहिले नाथ आहेत. इथे तुम्ही पाहू शकता एक पायवाटसुद्धा आहे. काही जण तेथूनच चालतसुद्धा मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. तुम्ही सुद्धा आल्यावरती या नक्की या मंदिरामध्ये दर्शन घेऊन जावा. यानंतरच आम्ही मढी येथील चैतन्य कानिफनाथ यांच्या मंदिरामध्ये जायला निघालो. अहमदनगरहून पाथर्डीपासून मढी गाव अगदी बारा किलोमीटर अंतरावर आहे. कानिफनाथ म्हणजे प्रबुद्ध नारायणांचे अवतार. प्रबुद्ध नारायणांनी हिमालयात एका हत्तीच्या कानातून जन्म घेतला, म्हणूनच त्यांना कानिफनाथ असे म्हणले जाते.
कानिफनाथांनी रंगपंचमीच्या दिवशी समाधी घेतली होती, म्हणूनच येथे रंगपंचमीच्या दिवशी यात्रा भरते. दरवर्षी या यात्रेला लाखो भाविक वेगवेगळ्या भागातून येतात. त्यावेळी मच्छिंद्रनाथसुद्धा मढीमध्येच राहत होते. कानिफनाथ मंदिरामधूनच मायंबा येथील मच्छिंद्रनाथांचे मंदिर देखील दिसते. आम्ही गेलो तेव्हा भरपूर गर्दी होती. हे आहे नवनाथ पारायण मंदिर. या मंदिराच्याच मागे एक आकर्षक असा जन्मदेखावासुद्धा आहे. नंतर मच्छिंद्रनाथांनी मढी सोडली. ते सुद्धा कानिफनाथांसोबतच ध्यान करायचे. कानिफनाथ यांचा मोठा शिष्यपरिवार होता. ते उत्सवाला ढोल ताशा वाजवत असत. त्या आवाजाने मच्छिंद्रनाथांच्या ध्यान साधनेत व्यत्यय यायचा. मग मच्छिंद्रनाथ कानिफनाथांना म्हणाले, मी वरती डोंगरावर जातो. इथले स्थानिक लोक सांगतात की इथे नवस बोलून नाडा बांधला की तो नवस पूर्ण देखील होतो. असे आम्ही वृद्धेश्वर येथील Mahadev मंदिर, मच्छिंद्रनाथांचे मंदिर आणि कानिफनाथ मंदिर या सगळ्यांचे दर्शन घेऊन आम्ही आता पुण्याकडे यायला निघालो होतो. भरपूर प्रवासाने दमलो होतो. खूप उशीरही झाला होता निघायला. मग संध्याकाळी नाश्त्यासाठी आम्ही स्माइलस्टोन हॉटेलमध्ये थांबलो. खूप सुंदर असं हे hotel होतं आणि भरपूर मोठंही आहे. फोटो काढण्यासाठी तर उत्तम स्थान. आम्हीसुद्धा इथे भरपूर फोटो काढले. नेहमी या रोडवरून आम्ही प्रवास करताना इथेच नाश्ता करतो. हे आता आमचे ठरलेले hotel झालेले आहे. चला तर तुम्हालाही हे hotel दाखवते. हा आहे इथला एंट्रन्स आणि इथे तुम्हाला मेनू लिस्टसुद्धा दाखवते मी. भरपूर अशी व्हरायटी आहे. South Indian food, cold drinks, juice. इथे तुपातला sheera ही स्पेशल डिश असते आणि ते पण पूर्ण तुपातला sheera असतो. ते खाण्यासाठी इथे नेहमीच गर्दी असते. आणि मला तर नेहमी इथे सँडविच आवडतं. आम्ही काय काय मेनू घेतले होते ते बघाच आता. sheera घेतला होता, ब्रेड सँडविच आणि पावभाजी घेतली होती. तसेच इथे हे लाकडी वस्तूंचे एक शॉप आहे. खूप छान आणि सुरेख वस्तू इथे ठेवल्या आहेत. लहान मुलांची खेळणी देखील इथे ठेवलेली आहेत. हे सगळं पाहतच राहावं असं वाटत होतं. यातून आम्ही एक पिगी बँकसुद्धा विकत घेतली तिथून. एवढी सुंदर अशी खेळणी होती, वस्तू होत्या, काय घेऊ आणि काय नाही असं झालं होतं. हे सगळं बघतच आम्हाला भरपूर उशीर झाला. जर का हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching.